मिठाचं खारं वांग्याचा पिवळा रस्सा बनवून तयार झाला, या खायला. नमस्कार, चव गावाकडच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ बघत आहात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. मी आज मिठाचं खारं वांग करणार आहे, रशा टाईप पिवळा. तर मी मिठाचं वांग कसं बनवायचं गावाकडील गावरान पद्धतीनं ती तुम्हाला सांगते. त्याकरिता आपण लागणारं साहित्य बघून घेऊ. मिठाचं खारं वांग रस्सा करणार आहे पिवळं, त्याकरिता लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. मी सात वांगी घेतलेली आहे, ती मस्तपैकी कालच आणली ती, पण तरी पण सुकल्यासारखी झाली ती बघा, लय टेम्परेचर आहे. आणि त्याकरिता लागणारं आपण वांग्याकरिता साहित्य बघून घेऊ. अर्धा चमचा जिरी मोहरी घेतलेली आहे, अर्ध फुलपात्र तेल घेतलेलं आहे, खोबरं लसूण अद्रकची ही पेस्ट घेतलेली आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेला आहे. हळद भरपूर घेतली कारण पिवळा रस्सा बनवायचा आहे ना आपल्याला खारा वांग. आणि धनजिरीची पूड घेतलेली आहे आणि कढीपत्त्याची दहा पंधरा पानं घेतलेली आहे ती, घरकुल मसाला एक पुडी घेतलेली आहे आणि एक वाटीभर कूट. ही असं आपलं मिठाचं खरं वांग करण्याकरिता लागणारं साहित्य आहे. ही मसाले पुडी घरकुल एक रुपयेवाली आहे. चला तर मग आता खारं वांग मिठाचं रस्सा कसा बनवायचा ती तुम्हाला सांगणार आहे. चालू करते, पातेलं गरम करायला ठेवते आणि इकडच्या गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवणार आहे. आता ही ह्या बारक्या गॅसवर एक तांब्या पाणी मी गरम करायला ठेवलंय. आता ही गॅस बारीक केलेला आहे. आता पातेलं चांगलं तापलेलं आहे. आता मी ही तेल ओतणार आहे अर्ध फुलपात्र. तेल भरपूर घेतलेलं आहे मी, कारण पिवळा रस्सा छान लागला पाहिजे, एकदम टेस्टी, म्हणून तेल भरपूर घेतलेलं आहे. आता तेल चांगलं तापू द्यायचं. तेल जिरी मोहरी एक टाकून बघायची तापलं का नाही ती, नाही अजून तापलं. तेल चांगलं आपलं तापलेलं आहे. मी आता जिरी मोहरी टाकायला लागलेली आहे. जिरी मोहरी चांगली तडतडू द्यावी लागते तरच भाजीला चव आहे, नाहीतर खायला जिरी मोहरी चांगली लागत नाही. आता मी बारीक गॅस केलेला आहे. जिरी मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता खोबरं लसणाची ही पेस्ट अद्रकची टाकणार आहे. असं मिक्स करून घ्यायचं सगळं. आता कढीपत्ता टाकणार आहे. आता ही धनजिरीची पूड, ही घरकुल मसाला आणि ही पण सगळं टाकणार आहे, कूट नंतरनं टाकणार आहे. सगळंच ही तेलात तळायचं. कूट मी टाकलं नाही, नंतरनं टाकणार आहे. असं सगळं टाकलेलं आहे, असं तेलात सगळं ही फ्राय झालेला आहे आपला सगळा मसाला. बारीक असल्यामुळं लगेच फ्राय होतंय. आणि हे आता गॅस बंद करून मी एवढं एक तांब्याभर आकार पाणी ओतणार आहे. चार माणसाला भाजी पुरेल एवढी. आता मस्त बघा फोडणी बसणार आहे आपली. मस्त फ्राय झालेला आहे, वास पण यायला लागलेला आहे मसाल्याचा. मस्त फोडणी बसली बघा. फोडणीचा असा तडका झाल्यावरच फोडणी बसली म्हणायचं. आता ही कूट आहे ती मी टाकणार आहे ह्यात. आता ही ह्याला दोन तीन उकळे येऊ देणार आहे ह्या रशीला आणि नंतर वांग टाकणार आहे, कारण वांग लगेच शिजलं की खाऊ वाटत नाही म्हणून. आता ह्याला दोन तीन उकळे येईपर्यंत आपण वांग चिरून घेऊ. आता उकळी येईपर्यंत आपण वांगी चिरून घेऊ. किडकी ही आहे ती का बघायची असते ती चिरून, अशी काटा असलं तर असं काढायचं ह्याव का, म्हणजे काटा असलं की माणूस देठ खायला धजत नाही, नको म्हणतो काटा टोचल, म्हणून हे असं आधी वांग्याचा आपण काटं काढून घ्यायचं, थोडंसं असं देठाचा तुकडा काढून घ्यायचा आणि नंतर आपण ही वांगी अशी चिरायची. एका वांग्याच्या चार फुडी करायच्या आणि चार फुडीतनं सुद्धा हे असं किडकं आहे का बघून घ्यायचं, कारण वांगे लय किडकी असतात म्हणून लय जपून करावं लागतंय. असं ही वांगी आपली मी आता सगळी चिरून घेणार आहे. अशी ही वांगी सगळी आपली चिरून घ्यायची. आणि जास्त जर कवळं वांग तुम्ही घेतलं का कवळी कवळी म्हणताव, पण ती वांग खायला पण कडू लागतं. असं मध्यम आकाराचंच वांग जरा मोठाड घ्यायचं, लय बी कवळं कडू एक लागतंय खायला आणि चव बी देत नाही. अशी ही चिरून सगळी पाण्यात टाकायची. आता ह्या का पाण्याला मस्त उकळी आले बघा. हो का, ही आता मस्त आली. ही आधी रस्सा शिजवून घेतलाय मी, कारण वांग लय शिजतंय म्हणून आधी जरा रस्सा शिजवून घेतला. आणि आता वांगी ही चिरून किडकी बघून घेतली ते आता आपण आता ह्या रश्श्यात टाकणार आहे मी. आणि दहा मिनिटच वांग शिजू देणार आहे. कच्चं वांग असलं की खायला भारी लागतं. ह्या काही मस्त आता शिजवून दहा मिनिटं मी ताट झाकून ठेवणार आहे.
हो का, आता ही दहा मिनिटासाठी वांग्याला ताट झाकून ठेवणार आहे. आपलं ताट झाकून दहा मिनिटं झाली. आता कशी झाली ती वांग्याची भाजी आपण बघू, शिजलं का पण ती बघू. हो का, मस्त वांग्याची भाजी शिजलेली आहे बघा. तुम्हाला एक वांग दाखवते. हो का, जास्त पण असं शिजू दिलं नाही. हो का, मस्त वांग आपलं शिजून तयार झालेलं आहे. वांग्याची भाजी आपली पिवळा रस्सा बनवून तयार झाला बघा. वांग्याचा खारा वांग कुणी म्हणतंय, मिठाचं वांग कुणी म्हणतंय, काय पण कुणी म्हणतंय, ज्याला आवडेल ती. तर आपलं आता पिवळं मिठाचं खारं वांग्याचा रस्सा बनवून तयार झालेला आहे. भाकरी चपाती सोबत खा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.